बाळाची त्वचा खूप नाजूक असते, त्यामुळे थंडीमध्ये तिची विशेष काळजी घ्यावी लागते, नाहीतर लहान बाळांची त्वचा अशी ड्राय होऊ शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की मी माझ्या मुलीच्या स्किन केअरसाठी काय काय करते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
टायमन साईशी अंग नरम रहते.
साईमध्ये थोडीशी हळद घेतले आणि त्याच्याने आपण आता मसाज करणार आहोत बाळाची.
हां. तेव्हा अंग त्याचं नरम रहते, फुटत नाही. थांब.
माझी मुलगी दहा महिन्यांची आहे. तिला रोज ऑइल मसाज केली जाते आणि दोन ते तीन दिवसातून अवेलेबल असल्यास दुधाची साई लावली जाते. दुधाच्या साईमध्ये थोडीशी हळद घेऊन तिच्या पूर्ण अंगावर लावली जाते, जेणेकरून थंडीमध्ये स्किन जी आहे ती खूप जास्त ड्राय होत नाही. तुमच्या इथे जर खूप जास्त थंडी असेल तरीसुद्धा दिवसातून एक वेळा बाळाची मसाज करणं जरुरी आहे, कारण मसाजचे सुद्धा अनेक फायदे आहेत. त्याशिवाय स्किनसुद्धा सॉफ्ट राहते ऑइल मसाज केल्याने. आणि आम्ही आमच्या बाळाच्या मसाजसाठी फिगारो ऑलिव्ह ऑइलचा वापर करतो, त्याच्यानेसुद्धा खूप इफेक्ट पडतो, स्किन सॉफ्ट राहते, ग्लो येतो. परंतु अवेलेबल नसेल तर तुम्ही कोकोनट ऑइल किंवा जे कोणतं तेल असेल त्याच्यानेसुद्धा बाळाची ऑइल मसाज करू शकता, म्हणजे स्किन जी आहे ती एकदम ग्लोईंग राहील थंडीच्या दिवसांमध्ये सुद्धा. अचानक वातावरणात बदल झाल्यामुळे बाळाची त्वचा खूप कोरडी होते, ओठ कोरडे होतात, त्यानंतर गालसुद्धा कोरडे पडायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला पाणीसुद्धा खूप जास्त गरम घ्यायचं नाही आहे, आंघोळीचं पाणी खूप थंडसुद्धा घ्यायचं नाही, कोमट पाणी वापरायचं आहे. त्यानंतर आंघोळीसाठी जो आपण साबण वापरणार आहोत तो सुद्धा जेंटल आहे हेच लक्षात घ्यायचं आहे, कारण की खूप जास्त साबण लावल्याने सुद्धा स्किन ड्राय होण्याची शक्यता आहे. साबणापेक्षा हिवाळ्यामध्ये बॉडी वॉश उत्तम ठरतो, कारण की बॉडी वॉश लावल्याने स्किन जास्त ड्राय होत नाही. त्यानंतर प्रत्येक वेळेस साई अवेलेबल असेलच असं नाही, म्हणून मी कधीकधी अंघोळ करताना हिवाळ्यामध्ये कच्चं जे दूध आहे ते बाळाच्या बाळाच्या अंघोळ झाल्यानंतर त्याच्या शरीरावर, पूर्ण शरीरावर कच्चं दूध, कोमट कच्चं दूध लावते पूर्ण शरीरावर आणि त्यानंतर थोडं पाण्याने धुवून घेतं. ह्याच्याने सुद्धा बाळाची स्किन जी आहे ती सॉफ्ट राहते. त्यानंतर लगेचच अंघोळ झाल्या झाल्या आपल्याला बाळाला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही मॉइश्चरायझर अवेलेबल असेल ते आपल्याला बाळाला लावायचं आहे. मी माझ्या बाळासाठी सीबामेडचं लोशन वापरायचे. त्यानंतर हे जॉन्सन्स बेबीचं सुद्धा मॉइश्चरायझर आहे, हे सुद्धा हे दोन प्रोडक्ट वापरते. खूप छान अशी स्किन सॉफ्ट राहते पूर्ण दिवस. मोठ्या माणसांचं बॉडी लोशन किंवा मॉइश्चरायझर आपल्याला लहान बाळांसाठी वापरायचं नाही आहे, त्याच्यामध्ये खूप सारे केमिकल्स असतात ज्याचा परिणाम बाळांना होऊ शकतो. अंघोळ झाल्यानंतर बाळाला शक्यतो फुल कपडे घालायचा प्रयत्न करा आणि त्यानंतरसुद्धा थंडीत स्किन जास्त ड्राय होत असेल तर बाळाला जास्तीत जास्त पाणी पाजण्याचा प्रयत्न करा. आजची व्हिडिओ हेल्पफुल वाटली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.